आज आपण छान अशी टेस्टी अशी एक भाजीची रेसिपी बनवूया. त्या भाजीचं नाव आहे परवल. ही बघा, ही परवल भाजी आहे, तोंडलीसारखी दिसते पण ह्याची रेसिपी खूप छान होते. आणि ह्याच्यासाठी आपल्याला वाटण बनवायचं आहे. तर वाटण काय काय बनवायचं आहे, टोमॅटो, मिरची, आलं आणि लसूण चालत असेल तर दोन पाकळ्या लसूण घालून हे वेगळं वाटायचं. आणि मी हे मगजबी, खसखस थोडीशी आणि थोडीशी एक चमचा मगजबी आणि चार ते पाच काजू हे मी भिजत घातलेले, हेही आपल्याला ह्याची मग पेस्ट करून घेतले आहे. मसाल्यामध्ये काय काय घेतलेलं आहे ते पाहूया. लाल तिखट, हळद, गरम मसाला, हिंग, धणेपूड, जिरेपूड आणि मीठ, अगदी बेसिक मसाले आहेत. कांदा घेतलेला आहे एक मोठा बारीक चिरलेला, कोथिंबीर, खडे मसाल्यामध्ये पण जास्त काही मिळत नाही, तेजपान आहे, लौंग आहे, दालचिनी आहे, काळी मिरी, दोन हिरवी वेलची आणि पाव चमचा जिरं घेतलेलं आहे. इतकं साहित्य याच्यासाठी लागणार आहे. आणि लागणार आहे एक दीड पळी एवढं तेल. आता आपण हे परवल सोलून घ्यायचं आहे. सोलून कसं घ्यायचं आपल्याला फक्त दाखवते मी तुम्हाला. सोलायचं म्हणजे कसं करायचं आहे, फक्त थोडंसं सोलून घ्यायचं आहे, पूर्ण नाही सोलायचं, असं मध्ये मध्ये थोडंसं एक साईडला असं असं ठेवून करायचं आहे. तर असं सोलून घ्यायचं आहे आणि असे दोन भाग त्याचे कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने सोलायचं आहे आणि हा बाजू आणि ही बाजू कापून घ्यायची. थोडासा हा भाग कच सालाचा ठेवायचा असतो, म्हणजे ते एकदम गळलं नाही जात असं. तर आता आपल्याला हे मी का पूर्ण सगळं साफ करून घेते आणि दाखवते तुम्हाला. बघा, हे परवल आहे ना, हे मी सोलून घेतलं, अशा पद्धतीने सोलून घेतलं. थोडा थोडा साल ठेवायचं आहे आणि असं मध्ये कट मारून घेतली, फक्त एक कट मारून घेतली बघा अशा पद्धतीने मध्ये. आणि ह्याला धुवून घेतल्यानंतर चांगल्या कपड्याने पुसून म्हणजे कोरडं करून घ्यायचं आहे. आणि काजू आणि मगजबी आणि खसखसाची पेस्ट करून घेतली आणि टॅमॅटोची पण पेस्ट करून घेतली, वाटण दोन्ही रेडी करून घेतले. चला मग आता आपण परवलाची भाजी बनवायला घेऊया. बघा मंडळी, मी पातेल्यामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे, पातेलं ठेवलेलं आहे आणि तेल मी घातलेलं आहे, एक मोठी पळी भरून तेल घातलेलं आहे. आता त्यावर सर्वप्रथम ना हे परवल आहे ना, ते तेलावर थोडं परतून घ्यायचं आहे, थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे. तर आता आपण हे तेलावर घालून घेऊया. तेल थोडंसं गरम झालं की घालून घ्यायचं. आणि पुसून का घ्यायचं, तर आपल्याला तेलावर ते घालून परतून घ्यायचं आहे म्हणून पुसून घ्यायचं, म्हणजे पाणी उडलं जात नाही. आता झाकण न ठेवता असंच परतून घ्यायचं आहे. एक पाच ते सात मिनिटात मऊसूद होऊन जातं ते. बघा अगदी दोन मिनिटातच बघा अगदी लगेच मऊ व्हायला लागलं बघा, लगेचच होतं ते. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकन दिलेलं आहे तेही दाबायला विसरू नका.
बघा हे आता आपलं थोडंसं मऊसूत झालेलं आहे. इथपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे आणि आता हे काढून घ्यायचं आहे आणि ह्याच तेलामध्ये आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे. बघा सगळं हे आता मऊसूत छान झालेलं आहे, शिजलेलं आहे व्यवस्थित. ते मसाल्यावर परतल्यानंतर पुन्हा ते परवल शिजलं जाईल अजून. आता ह्याच तेलामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत खडे मसाले, जिरं आणि खडा मसाला, आणि लगेच कांदा घालून घ्यायचा आहे कारण तेल खूप गरम आहे, त्यामुळे लगेच कांदा घालून घ्यायचा आहे. बघा पातेलं कसं लाल लाल झालं बघा तळाला, कारण ते तळताना त्याचा डिंक निघतो ना, त्यामुळे ते लाल लाल झालं. आता व्यवस्थित कांदा मऊसूत करून घ्यायचा, मग टोमॅटोची पेस्ट आणि काजूची पेस्ट नंतर घालायची. आता मीठ घालून घेऊया. आणि बघा कांदा व्यवस्थित मऊसूत झालेला आहे, बघा रंग पण बदललेला आहे. आता ह्यावर आपल्याला घालून घ्यायचे आहेत मसाले, धणेपूड, हिंग. हिंग मी फोडणीला नाही घातलं कारण तेल जास्त गरम होतं, कारण आपण त्यामध्ये ते परवल फ्राय करून घेतलेलं होतं म्हणून. जिरेपूड, तर हिंग ह्या स्टेजला घालायचं, नाहीतर अगोदर घातलं असतं ते करपून गेलं असतं. हळद, लाल तिखट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गरम मसाला आपल्याला थोडा नंतर घालायचा आहे.
आपल्याला लगेच ही
टोमॅटो, आलं आणि मिरचीची पेस्ट केलेली आहे ती घालून घ्यायची आहे, कारण मसाला आपला करपला नाही पाहिजे म्हणून. एक टोमॅटो घेतलेला मी. थोडंसं पाणी घालून घेऊया, मिक्सरच्या जारमध्येच मी घालून घेतलेलं आहे अगदी थोडंसं. आणि मसाला आता तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. टोमॅटो पण आपलं कच्चंच आहे त्यामुळे शिजवून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने ही परवलची भाजी खूप सुंदर, खूप टेस्टी होते. याचा मसाल्याला तेल सुटलं की मग आपल्याला काजू पेस्ट आणि काजू आणि मगज पेस्ट जी केली आहे ती पण घालून घ्यायची आणि त्याला पण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर हे सगळं करायचं आहे. बघा मंडळी किती छान अशी ग्रेव्ही ब झालेली आहे. बघा तेल किती छान सुटलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला ही पेस्ट घालून घ्यायची आहे आणि पुन्हा व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. छान रिच लुक असा येतो. खूप छान अशी ही टेस्टी अशी ही ग्रे रेसिपी आहे. आता पुन्हा हे तेल सुटेपर्यंत आपल्याला हे एकजीव करून घ्यायचे. बघा मसाल्याला पण आपण पेस्ट घातली ते पण व्यवस्थित शिजलेलं आहे, ते आपण काजूची आणि मगजबीची, आणि मस्त तेल सुटलेलं आहे. आता गरम मसाला घालून घ्यायचा आहे. गरम मसाला तुमच्या घरी जो अस्तित्वात असेल तो घालून घ्यायचा. छान असं मिक्स करून घ्यायचं. खूप छान अशी ही ग्रेव्ही पण झालेली आहे आणि रेसिपी पण खूप छान झालेली आहे. अगदी हॉटेलसारखी रेसिपी झालेली आहे. रंग पाहूनच तुम्हाला समजत असेल.
आता ह्यामध्ये आपल्याला परवल घालून घ्यायचं आहे. आता हे परवल घालून घेऊया, मिक्स करायचे. गॅसची आच मंद करायची, नाहीतर मसाला तळाला करपला जाईल. बघा किती छान झालेली आहे ग्रेव्ही, अगदी मस्त झालेली आहे. बघा बघा किती छान अशी ग्रेव्हीला तरी आली बघा. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला. मी ह्याच पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आपल्याला जितकी ग्रेव्ही पाहिजे तितकं आपण पाणी घालून घ्यायचं आहे आणि ह्यावर झाकण ठेवायचं आणि आपल्याला आता एक पाच मिनिटाची उकळी काढायची आहे, कारण बघा हे परवल आहे शिजलेलं आहे, लगेच शिजलं जातं ते. आपण तेलावर थोडंसं परतून घेतलं ना पाच सात मिनटं तर शिजलेलं आहे ते. आणि बघा तरी बघा थोडंसं पाणी घातलं पण तरी बघा किती छान आली आणि खूप छान अशी ही ग्रेव्ही झालेली आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि आपल्याला हे पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या मसाल्याची फ्लेवर त्यामध्ये आपले त्या परवल जे घेतलेले आहे त्यामध्ये उतरलं जाईल. एक दोन तीन मिनटं झालेली आहेत आणि बघा आपण चेक करूया आणि बघा तरी बघा किती छान आलेली आहे आणि छान पद्धतीने आपली ही भाजी शिजलेली आहे. बघा हे परवल लगेच गळलं जातं बघा, लगेच बघा, कारण ते दोडक्यासारखं मऊ असतं त्यामुळे ते लगेच शिजलं जातं. अगदी भाजीला रिच लूक आलेला आहे, हॉटेलला पण तुम्ही विसरतील अशी ही भाजी झालेली आहे. गॅसची आच मी मंद करून घेतली आणि आता ह्यामध्ये घालायचे कसुरी मेथी. मी तुम्हाला सांगायचे विसरले, थोडीशी कसुरी मेथी घालून घ्यायची आहे, अगदी थोडीशी. आणि ह्याला कसुरी मेथी घातल्याने फ्लेवर पण छान येतो. आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, मिक्स करायची आहे आणि परत एक मिनटं अशी एक दोन मिनटं अशी आपल्याला वाफ देऊन घ्यायची आहे. बघा मंडळी आपला हा परवल मसाला तयार झालेला आहे. बघा किती छान झालेली आहे, बघा ग्रेव्ही बघा किती छान झालेली आहे, वाटते ना हॉटेलसारखी. आणि टेस्ट पण खूप अप्रतिम झालेलं आहे. मी मसा मीठ चेक केलं तेव्हा पाहिली, खूप छान छान अशा पद्धतीने तुम्ही परवल मसाला घरच्या घरी हॉटेलच्या टेस्ट तुम्ही घरच्या घरी आणू शक-, शकता आणि छान अशी बनवू शकता. ही परवल मसाला खूप छान अशी झालेली आहे. आता मी ही सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. बघा मंडळी परवल मसाला तयार झालेला आहे आपला. परवलाची भाजी परवल मसाला अगदी हॉटेल रेस्टॉरंटसारखी झालेली आहे. आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा आणि अशी तुम्ही नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.